महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे इतकं जातीविद्वेषाचं राजकारण, धार्मिक धर्मद्वेषाचं राजकारण, धार्मिक द्वेषाचं राजकारणाचा राजकारण तापला, राजकारण वाढत आहे. ही महाराष्ट्राची फार मोठी शोक शोकांतिका आहे. आता औरंगबादशाच्या कबरीवरून महाराष्ट्राचं राजकारण तापवलं जात आहे, तापलं जात आहे. हिंदुत्ववादाच्या आड दडलेल्या हिंदुत्ववादी लोकांच्याकडून, अर्थात हिंदुत्वाच्या आड दडलेल्या ब्राह्मणवादां ब्राह्मणवाद्यां ब्राह्मणवाद्यांच्याकडून औरंगबादशाचा क औरंगबादशाच्या कबरीचा मुद्दा उकरून काढून ती कबर उकळून टाकायची, कबर हटवायची या भावनेनं महाराष्ट्राचं राजकारण तापवलं जात आहे. धार्मिक द्वेषाचं राजकारण केलं जात आहे. नुकतंच विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं औरंगबादशाची कबर काढून टाकण्याची भाषा सुरू केलेली आहे. काढून टाकू, त्यासाठी आम्ही कार सेवा करू. ज्या पद्धतीनं बाबरी मशीद आम्ही पाडली गेली त्याचीच पुनर्निर पुनर् पुनरावृत्ती आम्ही निर्माण करू, त्याच पद्धतीनं औरंगबादशाच्या कबर आम्ही उकळून टाकू, अशा पद्धतीची धार्मिक द्वेषाची भाषा महाराष्ट्रात सुरू आहे. ते कृत्य करण्याची भाषा सुरू आहे. विश्व हिंदू परि विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्यामार्फत ते औरंगबादशाच्या कब कबरीचं राजकारण सुरू आहे. ते कबर उकडून टाकण्याची भाषा सुरू आहे. काय भाजपमधील जबाबदार मंत्री असणारे सुद्धा भाजप सरकारच्या, महायुती सरकारच्या आशीर्वादानं ह्या औरंगबादशाच्या कबरीचा मुद्दा उकरून काढून महाराष्ट्राचं राजकारण तापवलं जात आहे. एक ब्राह्मणवादी डावपेचाचा, ब्राह्मणी षडयंत्राचा भाग आज खेळला जात आहे. खरं म्हणजे हा मुद्दा का औरंगबादशाचा कबरीचा मुद्दा का काढण्यात आला, याच्याही पाठीमागं फार मोठं राजकारण हे वळखायला शिकलं पाहिजे. हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन बांधवानो, मराठा बांधवानो, ओबीसी बांधवानो हे वळखायला शिकलं पाहिजे की का औरंगबादशाचा मुद्दा उकरला गेलेला आहे. आणि यासाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि भाजपचेच काय नितेश राणेसारखे बेजबाबदार मंत्री की जे मंत्रिपदाच्या बी लायक नाहीत, असे महाराष्ट्रातील शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या आशीर्वादाच्या, महाराष्ट्र शा सरकारच्या बळावरती संरक्षण घेऊन ही जाती तेढ, धार्मिक तेढ निर्माण करण्याची भाषा का करू लागलेली आहेत, याच्या पाठीमागं कारण आहे समजून घेणं गरजेचं. का करू लागलेलं आहे? अलीकडच्या काळामध्ये काही महिन्यापूर्वी ब्राह्मण हे टार्गेट होऊ लागलेत. का करलाय मुद्दा बघा, महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण टार्गेट होऊ लागलेत. ब्राह्मण हे बहुजनाचे टार्गेट होऊ लागलेत. बहुजन समाज हा जागृत होऊन ब्राह्मणांना टार्गेट करू लागलाय, ब्राह्मणांना लक्ष करू लागलेला आहे.
ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद हाच आमचा शत्रू आहे, बहुजन समाजाला समजू लागलेला आहे, कळू लागलेला आहे. आणि त्या पद्धतीनं ब्राह्मण ब्राह्मणेतर असा वाद पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या समोर येऊ येत येऊ पाहत आहे आणि तसा आलेला आहे. ब्राह्मणांना टार्गेट केलं जाऊ लागलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारे राहुल सोलापूरकर नावाचा एक टकलू ऐवानानं जस ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामीकारक वक्तव्य केले, भाषा केले, त्या पद्धती प्रशांत तोरडकर यानं छत्रपतीच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलच्या अत्यंत खालच्या दर्जाची अपमानकारक भाषा केली आणि त्या आणि इत्यादी अनेक कारणामुळं ब्राह्मण हा बहुजन समाजाच्या समोर टार्गेट होऊ लागलेला आहे. ब्राह्मणाला टार्गेट केलं जाऊ लागलं. महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण टार्गेट होऊ लागलेला आहे. आणि आता पद आतापर्यंत हिंदुत्वाच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली मुस्लिम तुमचा शत्रू आहे, ब्राह्मण तुमचा शत्रू नाही तर मुस्लिम तुमचा शत्रू आहे. धर्माच्या असं मुस्लिमांना समोर करून धर्माच्या आड ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद आपल्या स्वतःचा बचाव आणि संरक्षण करत होता धर्माच्या नावाखाली आणि त्याला बहुजन समाज फसत होता. परंतु अलीकडच्या काळामध्ये बहुजन समाजाच्या हे लक्षात आलंय की मुस्लिम समाज आमचा शत्रू नाही तर आमचा खरा शत्रू हा ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद हाच महाराष्ट्राचा आणि देशाचा बहुजन समाजाचा खरा शत्रू हे बहुजन समाजाच्या लक्षात येऊ लागलेलं आहे. आणि काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दलचे जे विकृतीकरण, जे ब्राह्मणीकरण, जे जे बदनामीकारक वक्तव्य आणि भाषा होऊ लागलेले आहेत त्यामुळं ब्राह्मण आज टार्गेट होऊ लागलेला आहे. आणि म्हणून याच्यावरचं लक्ष विचलित करण्याकरता, याच्यावरचं लक्ष बाजूला सारून तो दुसरीकडे वळवणं, ते लक्ष विचलित करणं आणि दुसरीकडे वळवण्यासाठीच आज महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा काढलेला आहे. हे समजून घेणं गरजेचं आहे. लक्षात मला सांगा, प्रशांत तोरडकर नावाच्या ब्राह्मणान ब्राह्मणानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अत्यंत खालच्या भाषेत बदनामी केली. राहुल सोलापूरकर नावाच्या टकल्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलचं बदनामीकारक वक्तव्य केलं. त्या वेळेला हिंदुत्ववादी हे कुठे गेले होते? हे विश्व हिंदू परिषदवाले, हे बजरंग दलवाले की जे ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचे गुलामीचं काम करतात, धर्माच्या नावाखाली, हिंदुत्वाच्या नावाखाली विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल नावाच्या संघटना हे ब्राह्मण धर्म व्यवस्थेचे गुलाम आहात. अरे छत्रपती शिवाजी महाराजांची अत्यंत खालच्या भाषेत बदनामी करत असताना, प्रशांत तोरडकर नावाचा ब्राह्मण बदनामी करत असताना विश्व हिंदू परिषदेनं एका शब्दानं तर निषेध केला. कुठं तुम्ही आर आर एस च्या बिळात लपून बसला होता का?
राहुल सोलापूरकर नावाचा टकल्या हवाना ब्राह्मण, हे ब्राह्मणग्रस्त ब्राह्मणवादी माणूस छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अत्यंत खालच्या भाषेत चुकीचा इतिहास मांडतो. त्यावेळेला विश्व हिंदू परिषद काय करत होते? बजरंग दलवाल्यांनी यांनी काय एका शब्दाचा निषेध केला नाही. और औरंगजेबाला आयुष्यभर महाराष्ट्रात येऊन सुद्धा सत्तावीस वर्ष राहून सुद्धा त्याला महाराष्ट्र जिंकता आला नाही. मराठ्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं स्वराज्य त्याला जिंकता आलं नाही. औरंगजेबाचा हा सगळ्यात मोठा पराभव आहे आणि औरंगजेबाला स्वतः महाराष्ट्रामध्ये स्वतःला गाडून घ्यावं लागलं, हा त्याचा पराभव आहे. आणि हा मराठ्यांच्या इतिहासाचं शौर्याचं प्रतीक आहे, महाराष्ट्राच्या शौर्याचं प्रतीक आहे, इथे इतिहासाचं प्रतीक आहे औरंगजेबाची कबर. आणि तो मरण्यापूर्वी त्यांना पश्चाताप व्यक्त केलेला आहे, दुःख व्यक्त केलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येबद्दल त्यांनी दुःख व्यक्त करून एक वाक्य उद्गारलेलं आहे की मला जर छत्रपती संभाजी महाराजांसारखा मुलगा असता तर मी भारतभर राज्य देशावरती मजबूत राज्य केलं असतं. ही खेद व्यक्त माझ्या हातून सगळ्यात मोठी चूक झाली. अरे त्यावेळेच्या ब्राह्मण औरंगजेबाच्या ब्राह्मणाच्या ब्राह्मण मंडळीचं ऐकून संभाजी राजांची मी हत्या हत्या केली याचा पश्चाताप झाला. परंतु संभाजी महाराजांना ज्या ब्राह्मण कंपूनी पकडून दिलं त्या ब्राह्मणाच्या आजच्या वंशजाला सुद्धा संभाजी महाराजांना आम्ही पकडून दिलंय. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावर आम्ही बहिष्कार घातला. छत्रपती संभाजी महाराजांना आम्ही बदनामीकारक इतिहास लिहिला, याचा आजही पश्चाताप होत नाही. औरंगजेबाला पश्चाताप तरी झाला, पण स्वराज्याचा स्वराज्याचा स्वराज्याच्या विरोधात कटकारस्त कटकारस्थान करणारे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावर राज्याभिषेकावर बहिष्कार घालणारे आणि छत्रपती संभाजी राजांना छळणारे, संभाजी राजांच्या बद्दल कपटनीती करणाऱ्या ब्राह्मणाला आणि त्यांच्या आज वंश वंशाला वंशजांना आजही थोडीही पश्चाताप कर वाटत नाही. उलट त्याबद्दलचं उलट चुकीचा इतिहास करणाऱ्यांचं ते समर्थन करतात. मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावर बहिष्कार घालणाऱ्या ब्राह्मणी धर्मव्यवस्था तुम्ही नाकारणार का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावर बहिष्कार कोणी मुस्लिमांनी घातला का? ब्राह्मणाने घातला, ब्राह्मण धर्मव्यवस्थेने घातला. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावर बहिष्कार घालणाऱ्या ब्राह्मणी धर्मव्यवस्था नाकारून मगच औरंगजेबाच्या कबर काढण्याची, कबर उकळून काढण्याची भाषा हिंदुत्ववाल्यांनी, बजरंग दलाने, विश्व हिंदू परिषदेने करावी. आधी तुम्ही शिवाजी महाराजांवर एवढं प्रेम आहे, स्वराज्यावर तुमचं एवढं प्रेम आहे, हिंदुत्वावर तुमचं खरंच प्रेम असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावर बहिष्कार घालणारे ब्राह्मण धर्म व्यवस्था म्हणजेच आजचा हिंदू धर्म व्यवस्था नाकारून मगच औरंगजेबाच्या कबरीचं कबर उकळून टाकण्याची भाषा करावी लागेल.
मग इथली ब्राह्मणी धर्म व्यवस्था नाकारणार का तुम्ही? एकही विधी आम्ही ब्राह्मणाच्या हातून धार्मिक विधी आमचा होणार नाही असा हिंदू म्हणून घेणारा बहुजन समाज अशी शपथ घेणार का? ज्या ब्राह्मणांनी ज्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावर बहिष्कार घातला, ज्या ब्राह्मणाने छत्रपती संभाजी महाराजांना छळलं, कपट कारस्थान केलं, अरे स्वतःचे वडील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूची बातमी सुद्धा त्यांचा मुलगा असणाऱ्या छावा छत्रपती संभाजी महाराजांना या ब्राह्मण कंपनी लवकर कळू दिली नाही. उलट त्यांना अटक करण्याची अटक करण्याचं धाडस केलं. स्वराज्यावरच्या स्वराज्यावर चालून स्वराज्या स्वराज्याशी गद्दारी केली. संभाजी राजांना राजा राज्याभिषेक होऊ नये म्हणून कितीतरी ब्राह्मण कपट कपट कारस्थान केले, मोगलांना जाऊन मिळाले. आणि म्हणून छत्रपती संभाजी राजांनी या चार पाच ब्राह्मणांना हत्तीच्या पायी देऊन ठार मारलेला हा इतिहास आहे. हा इतिहास आधी बघा. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना ब्राह्मणांना हत्तीच्या पायी देऊन ठार मारावं एवढं कृत्य स्वराज्यद्रोह ब्राह्मणांनी केलाय. जिवंतपणे संभाजी राजांनी ब्राह्मणांना हत्तीच्या पाया देऊन पायी देऊन ठार मारलेला. किती ब्राह्मण कपटनीत असतील, किती ब्राह्मण स्वराज्याच्या विरुद्ध असतील हे यावरून दिसून येतं. आणि म्हणून त्यांचे छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देण्यामध्ये जे शिर्केचं गणोजी शिर्केचं नाव घेतलं जातं, हा चुकीचा इतिहास. छाव्या छावा चित्रपटामध्ये खरं तर बऱ्याच चुकीच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. शिर्केच्या वंशजांनी माहितीच्या अधिकाराकडे देऊन ते महाराष्ट्र शासनाकडे सांगितलेला आहे, तो पुरावा आहे. तर छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देण्यासाठी रामदासाचे त्यावेळचे शिष्य रंगनाथ स्वामी आणि जयराम स्वामी आणि इतर ब्राह्मण मंडळीनं पकडून दिलं. आणि औरंगबादशाला संभाजी राजाला नुसतं मार मारायचंही नव्हतं, दोन तीन काही प्रश्न विचारून सोडून द्यायचं होतं. पण शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांना मनुस्मृतीप्रमाणे ठार मारलेला आहे. ज्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेनं, ज्या ब्राह्मणाने कपटनीतीनं मनुस्मृतीनं संभाजी महाराजांना ठार मारलं, एवढंच काय पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरची समाधी पहिल्यांदा महात्मा ज्योतिबा फुले यांनी शोधून काढून पहिली शिवजयंती करणारे महात्मा ज्योतिबा फुले यांनी रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधल्यानंतर या समाधीवर फुलं वाहून दर्शन घेत असताना गावातील एक भटुकडा वर येतो आणि ते फुलं जोड्यानं लाथाडतो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीवरची फुलं एक भटुकडा एक ब्राह्मण जोड्यानं लाताडलो लाथाडतो, त्याच जोड्याचं आम्ही रक्षण करत आहोत. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार असेल, खरंच तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचे वारसदार असेल तर वारसदार असणारा एकही माणूस ब्राह्मणी धर्म व्यवस्था पाळणार नाही, ब्राह्मणी धर्म व्यवस्था नाकारलील आणि ब्राह्मणाच्या हातून एकही धार्मिक विधी करणार नाही अशी शपथ घेणार का? मग औरंगजेबाच्या कबरीचं उकरण्याची भाषा करा. अरे आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मांडतोय. छत्रपती संभाजी राजावर एवढं तुमचं प्रेम होतं, छावा चित्रपट बघणाऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. छत्रपती संभाजी राजांच्यावर एवढं तुमचं प्रेम होतं, पण औरंगजेबाच्या संभाजी राजांची हत्या झाल्यानंतर अत्यंत निर्घृण पद्धतीनं त्यांना मारल्यानंतर, त्यांच्या देहाचे तुकडे तुकडे केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा छावा शंभूराजे, छत्रपती शंभूजी राजे, छत्रपती संभाजी राजांना अंतविधीसाठी जागा दिला नाही महाराष्ट्रातला. औरंगबादशाला औरंगबादशाच्या भीतीनं शिवरायांच्या, छत्रपती शिवरायांच्या मुलाला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या युवराजांना, ह्या छाव्याला, छत्रपती संभाजी राजांना अंतविधीसाठी तुम्ही जागा सुद्धा दिला नाही. त्यावेळी कुठे गेले होते हिंदुत्ववादी? तर त्यावेळेला गोविंद महार, गोविंद गोपाळ गायकवाड या महार समाजातील माणसानं, या महार समाजातील शूर सैनिकानं, गोविंद महाराने आपली स्वतःची जागा छत्रपती शिवाजी महाराजांच्या या छाव्याला, छत्रपती संभाजी महाराजांचा अंतविधी स्वतःच्या जागेत धाडसानं करणारा गोविंद महार होता. हा इतिहास समजून घ्या, हा इतिहास समजून घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला ठार मारलं आणि अफजल खानाची कबर प्रतापगडावर असावी असं प्रतापगडावर बांधली अफजल खानाची कबर. अफजल खानाची कबर काय आदिलशानं बांधली नाही ना, अफजल खानाची कबर राजमा राजमाता जिजाऊन बांधली. राजमाता जिजाऊच्या सांगण्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाची आपल्या शत्रूची कबर, अफजल खा आपल्याला ठार माराय आलेल्या शत्रूची कबर, अफजल खानाची कबर प्रतापगडाला बांधली आणि त्याच्यावर आई दिवा दिव्याबत्तीची सोय करायला लावली जिजाऊनी. माणूस मेल्यानंतर त्या माणसाशी असणारं वैर संपलं जातं, संपलं जातं. ही शिकवण राजमाता जिजाऊनी आणि शिवरायांनी महाराष्ट्रातील दिलेली आहे. हा मानवतावादी विचार दिला आहे, हा शिकवण दिला आहे. मेल्यानंतर, शत्रू मेल्यानंतर त्या शत्रूचे असणारं वैर संपलं जातं. आणि हा उदार अंतकरणाचा शिकवण, हा मानवतावादी विचाराची शिकवण माता जिजाऊ, राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवरायांना दिलेली आहे. हे आम्ही विसरलो. आणि आज औरंगजेबाच्या कबरीचं कबरीचं राजकारण केलं जातं. हे धर्मद्वेषाचं राजकारण थांबवा. या धर्मद्वेषाच्या राजकारणाच्या पाठीमागं ब्राह्मणी षडयंत्र बहुजन समाजानं वळका, तरच तुम्हाला पुढं जाता येईल.
म्हणून महारा महाराष्ट्राचे खरे शत्रू ओळखा. त्यावेळी बी स्वराज्याचे खरे शत्रू ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद होता. आजही त्याच्यात बदल झालेला दिसत नाही. म्हणून ते लक्ष ब्राह्मण टार्गेट व्हायला लागल्यामुळं त्यावरचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी, लक्ष विचलित करण्याकरता अफजल खानाच्या कबर फेकून उकलून टाकण्याची चर्चा आणि राजकारण आणि आंदोलन पेटवण्याची भाषा आज महाराष्ट्रात सुरू आहे. आज महाराष्ट्रातील सर्व बहुजन मराठा हिंदू म्हणून घेणाऱ्या सर्व बहुजन बांधवांना मला सांगावं असं वाटतं की या धर्मद्वेषाच्या राजकारणाला बळी पडू नका. स्वराज्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या लढ्यामध्ये ब्राह्मणापेक्षा मुस्लिम समाजाचं योगदान छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य निर्मितीमध्ये ब्राह्मणापेक्षा मुस्लिम समाजाचं योगदान अधिक होतं, अधिक श्रेष्ठ आहे, अधिक योगदान होतं. हा खरा इतिहास आम्ही समजून घ्यावा. मी पुन्हा सांगू इच्छितो, छत्रपती बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावर बहिष्कार घालणाऱ्या ब्राह्मणी धर्मव्यवस्था नाकारून मगच औरंगजेबाच्या कबर उचलून उकडून फेकण्याची भाषा करावी, त्या आंदोलनामध्ये सामील व्हावं. स्वराज्याचे शत्रू असणाऱ्या ब्राह्मणवादांच्या पासून महाराष्ट्र मुक्त करायचा असेल, भटमुक्त आधी महाराष्ट्र करा आणि मग औरंगजेबाच्या कबर उकळून फेकण्याची भाषा करा.